काजूगर स्वस्त झाल्याने खवय्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. माणगाव तालुक्यातील बाजारपेठेत काजू गराची आवक वाढल्याने महाग मिळणारे काजू गरांना स्वस्ताई आली आहे. रानमेव्यासाठी प्रसिद्ध असलेली माणगाव तालुक्यातील बाजारपेठ ओल्या काजूच्या विक्रीचे एक केंद्र बनत आहे. आजूबाजूच्या डोंगरातील वस्तीवरून विक्रीस येणाऱ्या आदिवासी महिलांना रोजीरोटीचे चांगले साधन या निमित्ताने उपलब्ध झाले आहे. शेकडा 150 ते 200 रुपयांना मिळणारे काजूगर गेल्या काही दिवसात आवक वाढल्याने स्वस्त झाले असून या दिवसात शेकडा 100 ते 150 रुपयांना मिळत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी शेकडा 200 रुपयांना काजूगर मिळत होते. मात्र गेल्या काही दिवसात आवक वाढली असल्याने खवय्ये व पर्यटकांनी काजू खरेदी करण्याकडे पसंती दिली असून ऐन सणासुदीत काजूगर स्वस्त झाल्याने खवय्यांनी आनंद व्यक्त केला आहे.